नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तो परवाचा दिवस आहे आणि हे दोन्ही सेलिब्रेशन या ठिकाणी आपण साजरा करत आहोत. अर्थातच भीम सेवा संघ बुद्धविहार महिला मंडळ आणि सर्व दानदाते या ठिकाणी हा वाढदिवस साजरा करत आहेत. एकदा जोरदार टाळ्या, जी मंडळी बसलेली आहेत त्यांच्याकडनं जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. एक खुर्ची द्या ना तुम्ही, खुर्ची. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजार to you, आहा, happy birthday to dear Bhante ji, happy birthday to.
पुरा केक संपवून मग आता.
आमचे मयूर साळवे.
मयूर, मयूर.
पाईकराव यांना स्टेजवर या.
मयूर, लवकर
आली रे संधी नामी, सांगितले वामनलानी. आली रे संधी नामी, सांगितले वामनलानी. उचल पोतडी पंच.
Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi, saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi, buddhaṃ saraṇaṃ gacchāmi, dhammaṃ saraṇaṃ gacchāmi, saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi, buddhaṃ saraṇaṃ gacchāmi, dhammaṃ saraṇaṃ gacchāmi, saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
माझं नाव रंजना रामदास वाघमारे, राहणार जय भवन नगर, गल्ली नंबर 11. आमचे जे गल्ली नंबर 12, आमचे धम्मगुरू आहेत हे गुरु भंते, यांनी आम्हाला 3 महिन्याचा वर्षवास कालावधी आम्हाला त्यांनी भरपूर काही शिकवलं. त्याच्यामध्ये धम्म काय आणि बरंच बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ वाचन 3 महिने केलं आणि आम्हाला त्यांच्यापासून कुठलाही त्रास न होता आम्हाला त्यांनी छानपैकी धम्म शिकवला. बस एवढं बोलू. आता माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाखो लाखाच्या शुभेच्छा.
सकाळी 6 वाजता परित्राण पाठ दिलं. सकाळी आम्हाला सगळ्यांना परित्राण पाठ, आम्ही सगळं आवरायचो सावरायचो. सकाळी उठल्यानंतर आपल्याला परित्राण पाठला जायचं. परित्राण पाठ आला, घरचे काम आवरले की संध्याकाळी आपल्याला विहारात ग्रंथाला जायचं. भंतेजीनं आम्हाला खूप प्रतिसाद दिला आणि खूप आम्हाला ज्ञान सांगितलं. खूप आम्हाला त्यांच्याबद्दल खूप हे आहे, त्यांना बोलते ते थोडे, पण मया खूप करते, म्हणून आम्हाला त्याचं साधू साधू.
हा. सकाळपासून शुभेच्छा देते देते, पण आज मी बर्थडेची शुभेच्छा भंतेजीला माझ्याकडून. साधू साधू.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पूजनीय भिक्षू संघ व भिक्षुणी संघ यांना मी प्रथमतः त्रिवार वंदन करते. इथं बसलेले सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बाल बालिका यांना खूप सारी मंगलमैत्री देते. विशेष म्हणजे गुरुबोधी विषय बोलायचा विषय म्हणजे गुरुबोधी हे प्रत्येक विहारात जातात, तिथं खूप छान त्यांचा कठीण चिवरदानाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीनं पार पाडतात. विशेष म्हणजे थोडा चिडचिडा स्वभाव आहे. हे चिडचिडा स्वभाव का आहे? आम्ही श्रामणेर असल्या कारणानं आज दुपारी एका भंतीजीनं, सगळ्यात मोठे भंतीजी महाथेरो यांनी त्यांच्या प्रवचनामध्ये सांगितलं की मला 1 घंटा कमराच्या खाली शिव्या दिल्या तरी मला राग येत नाही, कारण की त्यांचा अभ्यास फार झालेला असतो आणि ते थेरू महाथेरू महास्थिर झालेले असतात. आम्ही एक छोटे छोटे श्रामणेर आहेत, तरी पण आम्ही धम्माचा प्रचार चांगल्या पद्धतीनं चांगल्या मार्गाने सांगायचे प्रयत्न करतो आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातूनच आज भंतीजीला सर्व काही एवढा प्रतिसाद मिळाला. आज भंतीजीनं सर्व महिलांना पंचशील, अष्टशील, 10 पारमिता हे सर्व शिकवल्यामुळं आज सर्व प्रतिसाद भरभरून भंतीजीला वाढदिवसाचा मिळाला आणि कार्यक्रमाला मिळाला. आणि खूप छान ह्या 12 नंबर गल्लीमधल्या सर्व श्रद्धावान महिला मंडळांनी व पुरुष मंडळांनी, सर्व श्रद्धावान बाल बालिकांनी, सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला आणि खूप छान भरभरून कार्यक्रम केला. याबद्दल त्यांचे खूप आभार व्यक्त करते. अशीच प्रतिसाद प्रत्येक विहारामध्ये व्हावा. आणि आत्ताच आमच्या मेघानंद दादांनी गाण्यामधून सांगितलं का नाही रोज विहारात येणं झालं तरी प्रत्येक संडेला, प्रत्येक रविवारी विहारात यायची ही फार मोठी त्यांनी संकल्प सांगितली. आणि हे बाबासाहेबांनी सुद्धा सांगितलं का प्रत्येक रविवारी विहारात येऊन पंचशील सुद्धा ग्रहण केलं पाहिजे आणि पंचशील प्रत्येक घराघरात आपल्याला आलं पाहिजे. आणि विशेष राग यायचं कारण म्हणजे तुम्ही एक दिवस संघाला तुमचा मुलगा किंवा मुलगी द्या आणि डोक्यावरचे केस काढून समाजामध्ये फिरा, त्यावेळेस कळतो त्याग काय आहे म्हणून. जो त्याग करतो त्यालाच या सगळ्या काही गोष्टी भाग पडतात आणि ज्याला त्यालाच कळतात का त्यागाचं महत्त्व काय असतं. आज सकाळपासून तुम्ही 5 वाजेपासून उभा राहिलात तर तुम्हाला किती वेदना होतात हे तुम्हाला जाणवलं असन. तसं आम्ही रोज किती त्रास घेतो हे आमच्या वेदना कोणी जाणायच्या, सर्व काही तुम्हीच जाणायच्या आणि तुम्हीच समजून घ्यायचा. काही झालं असन थोडंफार तर सर्वांनी समजून घ्यायचं असतं. त्याच विशेष म्हणजे भदंत गुरुबोधी यांना वाढदिवसाच्या लाख मोलाच्या मोरपंखी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते अभिधम्मातर्फे आणि इथंच थांबते. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. आणि विशेष म्हणजे गायन पार्टीकडून खूप छान वाजंत्री वाजवतात आणि विशेष मेघानंद दादा खूप छान गाणे म्हणतात, याबद्दल त्यांचं फार कौतुक करते आणि इथंच थांबते.
पूजनीय भंतेजी गुरु बोधी यांचा वाढदिवस, तसंच भंतेजींचा जो चिवरमधला वाढदिवस आहे तो परवा आहे, म्हणून या दोन्ही गोष्टी या ठिकाणी विशेष करून आमच्या भीमसेवा संघ बुद्ध विहार महिला मंडळींकडनं या ठिकाणी हा सुंदर असा छोटेखानी पण भंतेजीचा सुंदर असा केक कटिंगचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांना खूप उदंड आयुष्य लाभो, वर्ण लाभो, सुख बलाची प्राप्ती हो, ही आपणा सर्वांकडनं आपण त्यांना मनापासून शुभेच्छा देण्याकरता आपण सर्वजण या ठिकाणी तत्पर आहात. एवढंच म्हणेल की या ओठाने चुंबून घेईल हजारदा ही माती, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर एकदा नव्हे दोनदा नव्हे तर शतदा प्रेम करावे. एवढ्या शुभेच्छा मी आमच्या संचाकडनं अर्थातच कवी गायक भीमशाहीर मेघानंद जाधव आणि मी राहुल जेठे तसेच या संचाकडनं पूजनीय भंतेजीला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. भंतेजी आपणास खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. तर आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथील जय भवानी नगर गल्ली नंबर 12 यामध्ये भीमसेवा संघ बुद्धविहार येथील श्रद्धावान महिला मंडळ तसेच श्रद्धावान पुरुष यांच्या सहभागातून आज जो कार्यक्रम झालेला आहे बघा की सर्व महाराष्ट्रभरातून दान पुण्यातून आजचा जो कार्यक्रम झालेला आहे, म्हणजे वर्षभरात 4 महिन्यात 3 महिन्यात जे काही मी छोटे मोठे धम्मप्रचार प्रसाराचे कार्य करत असतो त्या कार्यातून आलेल्या दानातून आजचा हा कार्यक्रम मला करावासा वाटला की दानपुण्य घडावं, सगळ्यांचं दानपुण्य घडावं आणि या शुद्ध हेतूने आम्हाला लाभलेले बरेचसे पूजनीय भिक्षू संघ, बरेचसे भिक्खू, जसं खेमधम्मोजी महास्थवीर जे या आपल्या परिसरात सर्वात ज्येष्ठ आहे, श्रेष्ठ आहे, मोठे आहेत, ज्ञानी आहेत, असे भंतेजी आपल्याला लाभले होते. त्यानंतर यम सत्यपालजी महास्थवीर, त्यानंतर इंदवसजी महास्थवीर, त्यानंतर म्हणजे बरेचसे भिक्षू संघही राबलेले होते आणि या सर्वांनी आम्हाला धम्मदेशना देऊन उपकृत केलेला आहे. 4-4 महास्थवीरही आम्हाला लाभलेले होते, यांनी आम्हाला धम्म समजून सांगितला आणि सर्वांच्या सहकार्यानेच हा दान पुण्याचा कार्यक्रम झालेला आहे. आणि असे छोटे मोठे कार्यक्रम होत राहावे या उद्देशाने मी संध्याकाळी भीम आणि बुद्ध गीतांचा प्रबोधनाचा कार्यक्रमही ठेवायचा प्रयत्न केला की जेणेकरून काही लोक विहारात येत नाही तर त्यांना करमणुकीच्या माध्यमातूनही बुद्ध समजावा, धम्म समजावा, संघ समजावा, बाबासाहेबांनी दिलेल्या आपल्या बुद्ध धम्म संघाप्रती आपण श्रद्धा कशी व्यक्त केली पाहिजे हेही आपण अभ्यासातून जाणलं पाहिजे. कारण शिकलो तरच आपली प्रगती होत असते. म्हणून बाबासाहेबांचे ब्रीदवाक्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी जे जे आपल्याला शिकवलं ते सगळं आपण समजून घेतलं पाहिजे, तरच त्या खऱ्या अर्थाने आपण त्यांचे अनुयायी आणि त्यांचे पालक म्हणजे त्यांचे अनुयायी म्हणून आपण खरे ठरू. म्हणून आपण बाबासाहेबाशी निष्ठ आपण राहिलं पाहिजे. बाबासाहेबाची गद्दारी केली नाही पाहिजे. बाबासाहेबांनी दिलेला आपल्याला हा जन्म आपण सुवर्ण केला पाहिजे. सुगतीला जाण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे बुद्ध धम्म संघाच्या प्रती धम्म जाणून. एवढं बोलून आजच्या या मंगलदिनी सकाळी 6-7 पासून जो कार्यक्रम होता आतापर्यंत याचा समारोप म्हणून सर्वांना मंगलमैत्री आणि शुभेच्छा देतो. सब्बीतियो विवज्जन्तु, सब्बरोगो विनस्सतु, मा ते भवत्वंतरायो, सुखी दीघायुको भव. भवतु सब्ब मंगलम, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानु धम्मानु संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. म्हणा साधु, साधु, साधु. सुखी हो, कल्याण.